नमस्कार मित्रांनो, तर अ, काल अ, dhanteras होतं एक अ, अ, तर ते त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी dhanterasची रांगोळी आण- आपण काढलेली आहे. आणखीन ही फक्त एक शॉर्टमध्ये दोन तीन मिनिटामध्येच रांगोळी काढलेली आहे बेलाच्या मम्मीने आणि बेलाने. तर खूप एन्जॉय केला आणि खूप छान ही dipawaliमध्ये तर अ, belachyagamatijamati या यूट्यूब चॅनलकडून खूप अ, तुमचा सपोर्ट मिळतोय, त्याबद्दल धन्यवाद. आणखीन अ, हे आपण जसं dhanterasची रांगोळीनंतर हे घर स्वामींचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. हा आमच्या अ, दारावरती बोर्ड पण आहे. आणखीन सर्वांना dhanterasच्या धनत्रयोदशीच्या खूप खूप अ, शुभेच्छा. आणखीन आम्ही अशीच आज पूजा केली होती छोटी मोठी. अ, काही थोडंसं एक हे आल्यामुळे ही पूजा आमची एकदम शॉर्टमध्ये झाली. आणि त्यानंतर बघितलं तर इथं म- मस्त वाईस पण आहेत आणि बल्ल्या जे आहे ते बल्ल्या एकदम एन्जॉय केला तिनं. आणखीन मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद. Thank you.